फेडरेशन ऑफ पेट्रोलियम डीलर असोसिएशनचे परभणी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील चौधरी पेट्रोलियमवर काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी पेट्रोल भरून पैसे न देता हुजत करून पंपावरील कर्मचारी व मॅनेजर यांना जीवघेणा मारहाण करून जखमी केली आहे. त्या निषेधार्थ व आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी हे निवेदन Federation of All Maharashtra Petrol Dealers असोसिएशनच्या परभणी जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे व पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी यांना देण्यात आले आहे. याप्रसंगी संघटनेचे परभणी जिल्हा अध्यक्ष श्री अमोल बेडसुरकर, सचिव मिलिंद सावंत, आनंद भरोसे, विनय बांटिया, सुनील देशमुख, आकाश लहाने, उमेश शहाणे, हनुमान शिंदे, प्रभाकर मुरकुटे, विजय शर्मा, बसवराज शिवणकर, उमाकांत कोले, सुनील चौधरी, दशरथ चौधरी, सुधीर देशमुख, शरण चौधरी, विजय देशमुख, अनुप कानेकर यांच्यासह अनेक पेट्रोल पंप चालक मालक उपस्थित होते.